टम फुगणारी पुरी कमी तेलकट अशी बघूयात टिप्स आहेत. एक वाटी पीठ घेतलं गव्हाचं, यामध्ये एक मूठभर बारीक रवा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा पिठी साखर, 3 चमचे तेलाचं मोहन, म्हणजे हे नॉर्मल तेल आहे, गरम नाही काही नाही, साधं तेल 3 चमचे. सगळं छान मिक्स करून पाणी घालून कणिक मळून घ्यायची. तेल आणि पाणी दोन्हीसुद्धा गरम नाही आहे, नॉर्मल टेम्परेचरचं आहे. छान कणिक मळून एक 15-20 मिनिट झाकून ठेवायचं. नंतर लाटून फुल गॅसवरती पुरी मी जशी तळून दाखवणार आहे तशी तळायची. यामुळे तुमची पुरी टम फुगणार आहे, त्याला छान कलर येणार आहे, प्लस कमी तेलकट असणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या इतर मैत्रिणी, नातेवाईक यांना देखील शेअर करू शकता. अशाच रेसिपी टिप्ससाठी Dreams Cooking Classesला फॉलो करा.